हरियाणातील भिवानी जिल्ह्यातील प्रवीण हत्याकांडाबद्दल जाणून सर्वांना धक्का बसला. लोकांना इन्स्टाग्रामवर अत्यंत सुंदर दिसणारी महिला यूट्यूबर रवीनाचे व्हिडिओ खूप आवडले. पण या सुंदर चेहऱ्यामागील एकेकाळी सत्यही समोर आले आहे. हे कळताच सर्वांना धक्का बसला. पतीचा मृतदेह 6 किलोमीटर अंतरावर फेकला गेला. खरं तर प्रकरण असं आहे की महिला यूट्यूबरला तिचा पती प्रवीणने तिच्या प्रियकरासोबत आक्षेपार्ह अवस्थेत पाहिले होते. हे इतर कोणालाही कळू नये या भीतीने महिला यूट्यूबर रवीनाने तिच्या प्रियकरासह तिचा पती प्रवीणची हत्या केली. पतीची हत्या केल्यानंतर तिने मृतदेह 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यात फेकून दिला. दुपट्ट्याने गळा दाबून हत्या करण्यात आली. रवीनाने तिचा प्रियकर सुरेशसोबत मिळून प्रवीणचा स्कार्फने गळा दाबून खून केला. जेव्हा दोघांनी मिळून त्याचा मृतदेह 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यात फेकून दिला. त्याचे हे कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आणि हे फुटेज पोलिसांसाठी एक महत्त्वाचा दुवा ठरले.
त्यानंतर दोघांनाही अटक करून तुरुंगात पाठवण्यात आले. फुटेजमध्ये असे दिसून आले की प्रियकर बाईक चालवत होता आणि रवीना त्याच्या मागे बसली होती आणि तिच्या पतीचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून मध्यभागी ठेवण्यात आला होता. पण परतताना ब्लँकेट दिसले नाही. पोलिसांनी ते पाहिल्यावर त्यांनी रवीनाला ताब्यात घेतले आणि तिने कबूल केले की तिने आणि तिच्या प्रियकराने मिळून ही हत्या केली आहे. दोन बहिणी आणि एका भावामध्ये मोठी असलेली रवीना हिचे लग्न सुमारे 8 वर्षांपूर्वी भिवानीतील गुज्जर की धानी येथील रहिवासी प्रवीणशी झाले होते. रवीनाची धाकटी बहीण विवाहित आहे, तर तिचा भाऊ अजूनही अविवाहित आहे. रवीना ही रेवाडीची रहिवासी आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेतली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.